Hello friends, good morning. तर आता सकाळचे 10:30 वाजलेले आहे. तर बेबीची आत्ताच आंघोळ झाली, आता तिची तयारी करून देत आहे. माझी पण आंघोळ झालेली आहे. इशिंग गेलेला स्कूलमध्ये. येऊचं सकाळीच नाश्ता झालेला, तर तिला आज फ्रूट्स दिले होते सकाळी खायसाठी आणि मिल्क घेतलेलं. आणि मग तिचं छान पोट भरल्याच्या नंतर मग तिची आंघोळ करून दिलेली आणि आता बेबी रेडी झालेली आहे. तर टीव्हीवरती कार्टून लावून दिलेलं आहे, ती बघत आहे. आणि आता मी जाऊन बनवते चिकन. तर चिकन मी आधीच छान वॉश करून घेतलेली होती, तर आता हे मॅरिनेट करून ठेवते. तर इथे अर्धा निंबूचा रस चिकनवरती टाकून दिलेला आहे. त्यानंतर अद्रक, लसण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी इथे टाकलेली आहे 1 चम्मच. थोडंसं हळद टाकलेलं. आणि आता इथे टाकत आहे मी तिखट. तर तुम्हाला किती स्पायसी पाहिजे त्या हिशोबाने टाकायचा. तर इथे 2 छोटे चम्मच मी तिखट टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकत आहे. त्यानंतर इथे ना थोडं मी ऑइल टाकत आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर हे मॅरिनेट करायसाठी अर्धा एक तासासाठी ठेवून द्यायचं आणि जर वेळ नसेल तर मग लगेच बनवायसाठी पण घेऊ शकता, कारण इथे निंबूचा रस टाकला आहे ना, तर त्याच्यामुळे छान असा टेस्ट येतो. तर मी मॅरिनेट करायसाठी ठेवून दिलेलं आणि बेबीला थोडं चारून देते. तर सकाळी मी पत्ताकोबीची भाजी आणि चपाती बनवलेली होती. मुलाला पण टिफिनवरती हेच दिलेलं आणि आता बेबीला पण चारून देत आहे. तर बेबीसाठी काही स्पेशल असं मी वेगळं बनवत नाही, जे घरी बनवलेलं असतं तेच तिला आता मी चारून देते. बेबीला कसं ना स्वतःच्या हाताने खायला तिला आवडते, तर त्याच्यामुळे जर मी चारून वगैरे दिलं ना तर ते खायला पाहत नाही.
ये लवकर ये ना, मी चारवून देते ना. ये मग सोना. तू खाते का तुझ्या हाताने? तू खाणार तुझ्या हाताने? ये मग तू तू. हा. ये मग सोने, माझी क्युटी बेबी आहे ग. बिलकुल नाही रडत.
तर भाजीसाठी इथे मी मसाला बनवत आहे. 2 कांदे टाकलेले तव्यावरती, त्याच्यानंतर 10 ते 15 शेंगदाणे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 छोटी हिरवी विलायची टाकलेली, 1 चम्मच मी इथे धना टाकलेला, त्यानंतर एक मोठी काळीवाली विलायची टाकली आणि 2 चम्मच इथे ड्राय जे कोकोनट असतं ना ते टाकलेलं. थोडंसं तेल टाकून हे भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही कमीच आहे आणि कमी फ्लेमवरतीच हे छान भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त असं जळू नाही द्यायचं. आणि जसा हा मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे.
आता ईशन पण थोड्या वेळात येईलच, तर त्याच्यासाठी बनवत आहे. तर इथे मसाला थंड झालेला आहे, यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आणि आता हे छान वाटून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती मी एक गंज ठेवलेला आणि इथे टाकत आहे आता तेल. तेल गरम झालं की यामध्ये 2 तेजपान टाकलेले आहेत. त्याच्यानंतर अद्रक, लसण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि यामध्ये थोडं हिरवी मिरची पण आहे, तर याची पेस्ट मी 1 चम्मच टाकलेली. त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला होता कांद्याचा तो पण यामध्ये टाकलेला आहे. आता हा मसाला ना छान ऑइलमध्ये होऊ द्यायचा. तर गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवलेली आहे आणि कमी फ्लेमवरती हा मसाला होऊ देत आहे. इथे थोडंसं मी हळद टाकलेली आणि लाल मिरचीचा पावडर टाकलेला 2 चम्मच. त्याच्यानंतर गरम मसाला टाकत आहे 1 चम्मच आणि चवीपुरतं मीठ. आपण चिकन जे मॅरिनेट करायसाठी ठेवलेले होते त्याच्यामध्ये पण आपण तिखट टाकलेलं आहे, त्याच्यानंतर मीठ पण टाकलेलं होतं, तर त्या हिशोबानेच मी आता या मसाल्यामध्ये पण टाकत आहे. आता हा मसाला ना चांगल्या प्रकारे पकू द्यायचा. तर इथे मी झाकून ठेवते आणि थोडा वेळ छान पकू दिलेलं. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल मसाला छान पकलेला आहे आणि साईड साईडने ना ऑइल पण निघालेलं आहे. तर आपला मसाला छान पकलेला. आता इथे मी मॅरिनेट केलेले चिकन टाकत आहे. तर अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला होता, चिकन छान मॅरिनेट झालेली. आता हे चिकन यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं. कमी फ्लेमवरती आता हे चिकन छान मी पकवू देईल. तर हे झाकून ठेवत आहे. तर थोड्या वेळाने मी परत चिकन बघितलेली, कारण कसं ना मसाला जळायला नको. तर हे बघा, चिकन आपली अजूनपर्यंत चांगली पकायची आहे, पण मसाला खूप छान पकलेला आहे आणि मला ना भाजीमध्ये ग्रेव्ही पाहिजे होती. तर ज्या आपण भांड्यामध्ये चिकन मॅरिनेट करायसाठी ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून मी इथे चिकनमध्ये टाकलेली आहे. म्हणजे जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं. आणि आता छान पकू दिलेलं. तर तुम्हाला दिसत असेल भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आपली चिकन पण छान पकलेली आहे. तर स्पूनने वगैरे थोडं चेक करून घ्यायचं की चिकनचे पीसेस पकले आहेत की नाही. तर गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे, वरून टाकलेली आहे कोथिंबीर. तर मस्त अशी chicken curry तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.